नांदेड शहरातील शहीदपुरा भागात गोळीबाराची घटना घडली असून दोघांवर गोळीबार करण्यात आला. जखमी अवस्थेत दोघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान एकाचा मृत्यू झाला. आज सकाळी 9:15 ते 9:30 वाजेच्या दरम्यान शहीदपुरा भागात अचानक गोळीबार झाला. खुनाच्या गुन्ह्यातील गुन्हेगार गुरमीत सिंग सेवादार आणि त्याचा मित्र शहीदपुरा भागात आले असताना एका अज्ञात आरोपीने दोघांवर बेछूट गोळीबार केला. अज्ञात आरोपीने 8 ते 10 गोळ्या झाडल्याची माहिती आहे. एक गोळी तेथे उभ्या असलेल्या एका गाडीच्या काचेवर लागून दुसऱ्या बाजूने दरवाजा चिरत निघाली. दोन्ही जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार सुरू असताना रवींद्र सिंग राठोड याचा मृत्यू झाला. पॅरोलवर असलेला गुन्हेगार गुरमीत सिंग सेवादार याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान एक संशयित हल्लेखोर गोळीबार करून एका दुचाकीवरून भरधाव वेगात पळून जाताना कैद झाला. पोलीस त्या हल्लेखोरांचा शोध घेत आहेत. गोळीबाराच्या घटनेचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी हरविंदर सिंग संधू उर्फ रिंदा याच्याशी संबंध जोडला जात आहे. कारण 2016मध्ये रिंदा याचा भाऊ सत्येंद्र सिंग संधू याचा खून जखमी असलेल्या गुरमीत सिंग सेवादार यांनी केला होता. खुनात त्याला शिक्षा झाली असून पॅरोलवर तो बाहेर आला होता. त्यामुळे रिंदा यानेच त्याच्या हत्येसाठी शार्प शूटरचा उपयोग केला का असा संशय व्यक्त केला जातोय.
ते खूप इनिशियल इन्फॉर्मेशन आहे सध्या. हा जवळपास 10 वाजेसमोरच एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे, जे गेट नंबर 6 जवळ जे सिख कॉलनी आहे त्यामध्ये घरी एक फायरिंगचे इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये की 2 लोक इंजर्ड आहे सध्या, विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे. आणि हा फायरिंग मोटिव्ह काय आहे, किती लोक इन्व्हॉल्व होता ते आता थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे. पण एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे, पिस्टलवरून फायर झालेला आहे असा प्रथमदृष्ट्या दिसतो.
साहेब, किती राऊंड फायर आहे?
राऊंडची आता संख्या म्हणू शकणार नाही, त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम, बॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सचे सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे. पण शूटर एकच होता असा प्रथमदृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपासमध्ये.
ते जखमी झालेले
जखमीची पार्श्वभूमी काय?
ते जखमी
जखमी 2 आहे. दोनमध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता 22 जानेवारीपासून.
त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होता, कन्व्हिक्टेड आरोपी होता. आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही, खूप इनिशियल स्टेजवर आहे. किती लोक इन्व्हॉल्व आहे, फायरर किती होता, हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार. चर्चाचे आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही. हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे, पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो, कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो, पुढे तपासमध्ये समोर येईल.